हां ताई बोला.
ताईनी मी दादा बोलतोय. मी तुमची परवाच्या दिवशी ते व्हॉट्सअपवर पाहिलं, मला खूप आवडलं.
हां.
मी परवापासून तुम्हाला फोन लावतो पण लागत नाही तुमचा, उचलत नाही तुम्ही फोन.
उचलत नाही असं म्हणा. लागतो फोन आपला.
हां, फोन लागतो पण तुम्ही उचलतच नाही.
हां, कारण मी दिवसभर फोन सायलेंटवर ठेवते.
अच्छा अच्छा अच्छा.
कारण कसं शाळा असते ना माझी.
हां, नाही ते मला काही कल्पना नाही.
हां, हां. बोला ना.
पण तुम्ही जे त्यात बाळूमामाचं टाकलं आहे ना,
काय, काय?
बाळूमामांची जी क्लिप टाकली ना त्यात, तर बाळूमामाला मी 23 मध्ये दर अमावस्येला जाऊन येतो, जाऊन आलो आहे.
हां, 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 हां. अच्छा, हां.
आणि आता पण हे 25 आहे. 24 मध्ये काय झालं, माझ्या बहिणीबरोबर जायचो मी, कल्याणला असते ती.
अच्छा, हां.
आणि हे जे तुम्ही व्हॉट्सअपवर आले, हे माझ्या मुलीने पुण्याहून पाठवलं आहे.
अच्छा, अच्छा. आणि तुम्ही कुठे असता?
मी भुसावळला असतो, भुसावळ, जिल्हा जळगाव.
बरं, बरं. माहीत आहे मला.
हां, तर आम्हाला खूप लांब पडतं ना बाळूमामाचं.
हां, हां. बरोबर.
कोणी बरोबर असलं तर मग मी जातोच. माझ्या बहिणीला कॅन्सरची गाठ झाली पोटात,
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आता त्याचं ते काय चालू आहे, पण आता तब्येत तिची खूप चांगली आहे. बाळूमामाचं तिला भंडारा वगैरे देतात, दोन्ही गावाला भंडारा उधळायला लावताय.
हां. अरे वाह! हां.
पहिले तर असं वाटत होतं केस उडून गेले की पोरगी राहते की नाही राहत. माझ्याहून 18 वर्षांनी लहान, माझ्याहून 18 वर्षांनी लहान आहे.
किती वय आहे? बहिणीचं वय किती आहे?
मी 76 वर्षाचा आहे.
आई गं! एवढी लहान आहे.
हो,
हां, हां, हां. पण आता फरक पडतोय का मग?
पडतोय ना.
अरे वाह! किती छान दादा बघा. खूप छान.
भंडारा घेतला, तिचे केस सगळे उडून गेले होते, कापून टाकले होते. आता परत केस उगवलेत तिला.
अरे बापरे! वाह, वाह, वाह! आणि ट्रीटमेंट पण चालू आहे का?
आणि हा, ट्रीटमेंट चालू आहे ना. CGS hospital आहे कोलाब्याला, CGS
कुठे? हां, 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 हां.
कोलाब्याला कॅन्सर हॉस्पिटल. ते रेल्वेच्या थ्रू गेलेली आहे तिथे.
अच्छा. अच्छा, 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 अच्छा.
हां, तर
पण आता तुम्ही अनुभव शेअर केला ना दादा, त्या एकदम ठणठणीत होतील बघा.
हां, हो ना. मला ती जास्त
हं.
बाळूमामावरच माझी श्रद्धा खूप आहे.
नाही, चांगली गोष्ट आहे दादा. रडू नका, रडू नका. छान होईल तुमच्या बहिणीचं एकदम.
कारण ती माझी बहीण जरी असली ती एकूण एक सपोर्टर आहे माझी. माझ्या जीवनात काही लफडं झालं, काही गडबड झाली तर ती धावत पळत येते माझ्याकडे.
मग बहीण बहीण असते दादा.
आणि सक्की नाही आहे, मावस बहीण, मावशीची मुलगी आहे.
बघा तरी पण हां.
पण तरी पण तिचं माझं इतकं फक्त परवा या माझ्यावर काल इतकी भडकली की तू एवढी टेन्शन घेतो दादा, एक कूलर का घेत नाही वहिनी करता?
आई गं! बघा.
अगं म्हणलं नाही अजून सध्या माझे पैसे, मी आता 28-29ला घेऊन टाकेल कूलर मी. तू काही काळजी नको, तुझी तब्येत सांभाळ फक्त बस.
अरे! अरे बापरे! बघा.
आणि तुम्हाला मुलं वगैरे?
मुलगा आहे, एक मुलगा आहे
हां. तो कुठे असतो?
आणि तीन मुली आहे.
हां.
आमच्या इथेच राहतो वर गच्चीवर.
अच्छा, अच्छा. हां, हां. होईल दादा सगळं व्यवस्थित. असं रडू नका तुम्ही. मुलींचं छान आहे ना?
नाही नाही,
मुलींचं चांगलं आहे ना दादा?
मुलींचं तर चांगलं आहे, मुलींची मला काही चिंता नाही आहे.
बरं आहे, बरं आहे.
आता फक्त मरतानाच माझ्या बायकोची मला तब्येत पाहिजे.
काय काय?
माझ्या मिसेस
हां.
गुडघा खूप दुखतो.
मुलगा काय?
मुलगी माझी बायको,
हां.
माझी मिसेस जी आहे ना, हिचा गुडघा खूप दुखतो.
हां. गुडघा का? अच्छा, अच्छा.
हो, नाशिकहून औषधं आणले 1500 रुपयाचे आयुर्वेदिक.
हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
थोडा बहुत फरक आहे आता. आणि काहीतरी मग ते बाळू मामाचा भंडारा लावते.
अच्छा, अच्छा. आणि थोडंसं असं गरम पाण्याच्या पिशवीने शेकायचं थोडंसं.
आता हे जे शेकायला नाही सांगितलं ते आयुर्वेदिक डॉक्टरने.
अच्छा, अच्छा. हो का?
हां, आता मी हे जे भंडारा झाला ना मार्च महिन्यात, तिथे मी जाऊन आलो.
हं, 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 हं.
भंडाऱ्याचं औषध घेणं जरुरी आहे.
अच्छा, अच्छा. होईल दादा सगळं छान होईल. आता तुम्ही अनुभव पण शेअर केला ना?
हो, मी शेअर केलाच आहे. आणि बाळू मामाची आणि ही बाई जी आमची आहे ना, 2-2 तास पूजा करत असते सगळ्या देवाची.
हं. अरे वाह!
एकदा पूजेला बसली की तिला 2 तास लागतात.
चांगलं आहे ना, चांगली गोष्ट आहे.
मग मला भूक लागो काय लागो, मला काही विचारत नाही काही नाही, मी माझं आपलं काही खाऊन घेतो.
<laughs>
हां, तुमचं नाव सांगा पूर्ण.
हं. माझं सुनीता राजपूत, स्वामी ओम चॅनल दादा.
सुनीता राजपूत,
हां. आणि Swami Om channel.
Swami Om channel. हा
हां. हां दादा. श्री स्वामी समर्थ.
हा
मी शेअर करते हां.
हो, स्वामी समर्थांचा फोटो माझ्या समोरच आहे अगदी.
हां ना. अरे वाह!
करतो आम्ही, त्यांची पूजा करतो स्वामी.
हो करायचं. जेवढं.
पहिले मी जे होतो ना, मी दत्त भक्त होतो.
हं.
मी इटारसीला होतो, रेल्वेत होतो मी.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तिथे इटारसीला आमचं मराठी भजनी मंडळ होतं, दत्तगुरु भजनी मंडळ.
अरे वाह!
हां, त्यात मी खूप भजनं गायलेले दत्तांची.
अरे वाह! मग आता आहे का एखादं पाठ तुमचं?
नाही आता काहीच नाही, आता वयोमानानुसार ती वही गेली, सगळं गेलं.
हां, हां.
हां, ते फक्त एक थोडंसं शरणागत, दत्तात्रेया तव शरणम, दत्तनाथा तव शरणम, अनादि अनादि काय येत नाही आठवण मला पुढचा.
बरोबर. हां. हां. हां, हां, हां. बघा एवढ्या वयात पण तुम्हाला आठवलं ना एवढं, मोठी गोष्ट आहे.
हो,
मी शेअर करते हां दादा.
सगळे. हां,
मी शेअर करते म्हटलंय हां.
हो, चालेल चालेल.
श्री स्वामी समर्थ दादा.
जय जय श्री स्वामी समर्थ, जय बाळूमामाच्या नावाने चांग भलं.
बाळू मामा की जय. <chuckles>